मी गेल्या दहा वर्षापासून नूतन वसाहत भागामध्ये शिवजयंती निमित्त मुस्लिम समाजातर्फे एक मुस्लिम मावळा म्हणून शिवजयंतीचं रक्तदान शिबिर आयोजन करतो. मागील दहा वर्षापासून प्रत्येक वर्षाला शंभर ते दीडशे लोकांचं रक्तदान आमच्या शिबिरात लोक करतात. पण ह्यावेळेस थोडंसं माहोल थोडंसं कमी दिसल्यामुळे शहाऐंशी रक्तदात्यांनी आता लोक रक्तदान केलेलं आहे. आणि आमचं पुढचं पुढच्या वर्षीचा संकल्प हे आहे का पुढच्या वर्षी शिव छत्रपती शिवाजी महाराजची तीनशे शहाण्णवी जयंती आहे, तर पुढच्या वर्षी आमच्या रक्तदात्यांनी जास्तीत जास्त करून तीनशे शहाण्णव रक्तदान आमच्या नूतन वसाहत भागात अ, मम्मादेवी नगर, अ, स्वराज मित्र मंडळ, करमे सैलानी मित्र मंडळ आणि शेख इब्राहिम मित्र मंडळ तर्फे हे स- संकल्प आहे आणि हे करून दाखवू ही आमची इच्छा आहे. उद्देश म्हणजे हेच आहे की बस छत्रपती शिवाजी महाराज काही एका समाजाचे नव्हते, अ, सगळ्या अठरा पगड जातीला घेऊन चालणारे होते. त्या हिशोबाने आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहे, आम्ही त्यांचं काम करत राहू आणि याच्या पुढे पण करत राहू. शेख इब्राहिम शेख रसूल.